त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये जो बाबा बाबासाहेबांबद्दल अवमानकारक शब्द वापरलेला आहे, अ, शब्द तो असा होता की सारखंच बघताय तुम्ही बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर हे नाव जे लोक घेतात ते एक फॅशन झालेले आहे. मला एवढं सांगायचं आहे, अमित शहा तुम्ही या देशाचे गृहमंत्री आहात, एक जबाबदार व्यक्ती आहात. अ, देश कसा चालवायचा हा तुमच्या हातात आहे आणि तुम्ही जर बाबासाहेबांबद्दल जर असं अवमानकारक जर बोलत असाल तर हे आम्ही भीम अनुयायी खपवून घेणार नाही आणि जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर तुम्हाला जगणं मुश्किल करून टाकेन. मग आता ह्या या वक्तव्याबद्दल अमित शहांना आमचं या निषेधामार्फत एवढंच सांगणं आहे की तुम्ही पूर्ण आंबेडकरी समाजाची किंवा आंबेडकरांची, आंबेडकर घराण्याची माफी मागावी आणि तुम्ही जी चूक केलेली आहे ती चूक तुम्ही मान्य करून बाबासाहेबांना खरी तुम्ही श्रद्धांजली व्हायला पाहिजे. एवढं बोलून.
त्यामध्ये अमित शहाने जे वक्तव्य केलं ते फार चुकीचं वक्तव्य आहे. आंबेडकर हे एक फॅशन नसून हे एक आमचं जुनून आहे. आंबेडकरामुळेच आम्ही आज इथे जिवंत आहोत आणि आम्ही मरेपर्यंत आंबेडकरच नाव घेतल्याशिवाय आम्ही आमचं मरणसुद्धा होणार नाही आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर हे घटनेचे शिल्पकार आहेत आणि तुम्हाला बोलण्याचा अधिकारसुद्धा का त्यांनी दिलेला आहे. आणि तुम्ही त्यांच्याबद्दल जर तू वाईट स बोलत असाल तर तुम्ही गृहमंत्री पदाचा राजीनामा देणं हे दिलंच पाहिजे आणि द्यायलाच हवे. बुद्धीचे मंत्रिपद आणि गृहमंत्री होणं हे मला तरी आम्हाला तर शोभत नाही आहे. आम्ही भारताचे शुद्ध नागरिक आहोत. आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. अशा गोष्टी तुम्ही पुन्हा कधी करू नये. नसेल तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही तुमच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा व आणि जनतेची पूर्ण माफी मागावी.